शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं गेले चोपन्न दिवस या ठिकाणी हुंकार आंदोलन चालू आहे. मला वाटतं आता पण दोन वेळा मी या ठिकाणी येऊन गेलो, परंतु इतके दिवस आंदोलन त्या ठिकाणी जे चाललेलं आहे हे खऱ्या अर्थानं दुर्दैवी आहे ताई. कारण आम्ही या ठिकाणी दोन दोन पिढ्या घडवतोय. आता ताईंनी मनोगत मांडलं की नोकरी लागली त्यावेळी लहान मुलगी होती आणि आज मुलीचं लग्न ठरलंय तरी सुद्धा मी शंभर टक्क्यावरती येत नाही आहे. ह्याच्यासारखं मला वाटतं दुर्दैव शिक्षकाच्या वाट्याला येतंय हे सगळ्यात वाईट. कारण आपल्याकडे हे जे शिक्षकाचा खेळ जो मांडलेला आहे म्हणजे अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित अशी परिस्थिती कुठेही नाही. आणि हे सगळे जे डोक्यात येते हे अधिकारी लोकांच्या डोक्यात येत असतं. मग विचारायला गेलं की त्यांचं उत्तर वेगळं येतं. तुम्ही परवानगी घ्यायला गेला त्यावेळी काय दिलं लिहून, लिहून काय दिलं ह्याच्यापेक्षा आज विद्यार्थी घडवण्याची भूमिका आम्ही करतोय. आम्ही आमच्या कामाचा मोबदला मागतोय. आम्हाला फुकट पोसा मग तुम्ही कोणाकडे गेला होतात का? नाही, मला वाटतं कोणाकडे गेला होता. त्यामुळं शासनानं हे तुमचं देणं जे आहे ते दिलंच पाहिजे. आता खऱ्या अर्थानं प्रचलित धोरण म्हणजे पूर्वी सुद्धा विनाअनुदान शाळा होत्या, पाचव्या वर्षापासून त्याला टप्पे चालू व्हायचे, पंचवीस पन्नास, काकांना माहिती आहे, पंचवीस पन्नास पंच्याहत्तर शंभर, नंतर वीस चाळीस साठ ऐंशी आलं, शंभर आलं, आणि त्यानंतर मात्र हे सगळं बंद झालं की निधीच्या उपलब्धतेनुसार त्या ठिकाणी टप्पा देणं म्हणजे काम समान. म्हणजे एक ज्या शंभर टक्क्याच्या शाळामध्ये अंशतः अनुदानित तुकडी आहे त्या तुकडीमध्ये जर बघितलं तर हे समान काम आहे. एका बाजूला शंभर टक्के शिक्षक ते जो काम करतोय तेवढाच टप्प्यावरचा आमचा शिक्षक काम करतोय, परंतु त्याच्या पगारात बघितलं तर तेवढी मोठी तफावत आहे. आता सुद्धा आम्ही त्या ठिकाणी तुमच्याकडे येण्या अगोदर शिक्षण मंत्री महोदयांच्याकडे आम्ही गेलो होतो. शिक्षण मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी सांगितलं की येणाऱ्या कॅबिनेटमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हा निर्णय करतोय. बरं, यामध्ये खऱ्या अर्थानं जर बघितलं तर वित्त विभागाकडे फाईल पाठवायची काही किती गरज होती का? कारण अनुदान जे आहे किंवा त्याची तरतूद जी आहे ती हिवाळी अधिवेशनामध्ये केली जाणार आहे. आणि असं असताना त्या ठिकाणी वित्त विभागाकडे पाठवायचं, आणि वित्त विभाग म्हणजे शंभर त्रुटी काढणारा विभाग म्हणतो आपण. दोन महिने म्हणजे दोन महिने कमीच त्यांच्या दृष्टीनं, आणि त्यांना अगदी सहजासहजी वाटतंय की त्रुटी काढणं.
मग त्यामध्ये आता त्यांनी कुठल्याही परिस्थितीत म्हणजे वित्तमंत्र्यांचे, मुख्यमंत्री असतील, दुसरे उपमुख्यमंत्री असतील, शालेय शिक्षण मंत्री असतील, यांची त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे. आणि शिक्षण मंत्री मात्र ठाम आहेत की बाबा ह्याला हा आदेश आम्हाला काढायचाच आहे. आणि त्याचनुसार उद्याच्या म्हणजे मीटिंग आता उद्या होईल का नाही सांगता येत नाही, कारण कोल्हापूरला कार्यक्रम आहे, बराच मोठा कार्यक्रम, दोन तीन कार्यक्रम असल्यामुळं ते कोल्हापूरला असणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या कॅबिनेट मिटिंगला त्या ठिकाणी हा निर्णय नक्की होईल. आणि तो निर्णय म्हणजे आमचं म्हणणं आहे की निर्णय तो हातातच पडला पाहिजे, तरच त्या ठिकाणाहून आपल्याला हलायचं आहे. तोपर्यंत आपण त्या शासनाकडं पाठपुरावा सोडणार नाही आहोत. मगाशी सांगितलं की गेल्या वेळच्या टप्प्याच्या वेळी अनुदान पगार जमा होत असताना आम्ही प्रयत्न केले, हे आम्ही जरी प्रयत्न केले तरी खरं याचं श्रेय जे आहे हे तुमच्या समन्वय संघाला आहे. जे काय होतंय ते समन्वय संघामुळे होतंय, त्या ताकदीमुळेच खऱ्या अर्थानं हे सगळे निर्णय होत आहेत. आणि हा सुद्धा होणारा जो निर्णय आहे म्हणजे उद्याचा आदेश निघायचा जो निर्णय आहे तो खऱ्या अर्थानं समन्वय संघामुळेच होणार आहे. त्यामुळं एकजूट ठेवून त्या ठिकाणी चांगल्या संख्येनं खऱ्या अर्थानं आपण जेवढं जमू तेवढं कमी दिवसामध्ये हा निर्णय होणार आहे सभागृहामध्ये. कारण सभागृहामध्ये सुद्धा त्यावेळी आम्ही वाद घातला होता. खऱ्या अर्थानं तुम्हाला एक जानेवारी चोवीस पासून टप्पा मिळायला पाहिजे होता, कारण मागच्या वेळी ज्यावेळी आम्ही शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ एक दिवसभर बसलो होतो त्यावेळी शिक्षण मंत्री महोदयांनी आमची मिटिंग घेतली आणि अकराशे कोटी त्यावेळी साडे अकराशे कोटी मंजूर केली. आणि त्यावेळी ठरलं होतं की सप्टेंबरमध्ये संच मान्यता आणि जानेवारीमध्ये पुढचा टप्पा. वारंवार प्रत्येक वर्षी प्रत्येक टप्प्यासाठी त्या ठिकाणी आंदोलन करायचं, किती वेळा आंदोलनासाठी या मुंबईमध्ये यायचं, या महिला सगळ्या मुलं बाळं त्या ठिकाणी सोडून या ठिकाणी यायचं, राहण्याची व्यवस्था व्हायची नाही चांगल्या प्रकारची, किंवा राहण्याची म्हणजे इतक्या अडचणी आहेत. मी अनुभवतोय, आमदार निवासला बघतोय, वरांड्यात झोपायची पाळी येत असते. आणि अशासाठी वारंवार त्या ठिकाणी हा संघर्ष करावा लागतोय, तो करावा लागू नये म्हणून कालच्या अधिवेशनामध्ये त्यावेळी आम्ही ज्यावेळी हा प्रश्न काढला त्यावेळी त्यांनी सांगितलं की एक जानेवारी पंचवीस पासून देऊ. त्यानंतर दंगा झाल्यानंतर मग एक जानेवारी एक जून पासून त्यांनी मान्य केलं. आणि आमच्या बांधवांनी सुद्धा, म्हणजे आमचे बांधव किती सहनशील आहेत बघा, की एक जून पासूनचा परत त्यांनी मान्य केला तो निर्णय. आणि तो सुद्धा आदेश काढण्यासाठी या ठिकाणी चोपन्न दिवस गेले दोन महिने या ठिकाणी संघर्ष करावा लागतो. तसा दुर्दैव आहे, परंतु बांधवांनो संयम धरा, कुणावरही आपल्याला टीका करायची नाही, कारण आपल्याला काम करून घेणं महत्वाचं आहे. टीका ही नंतर आपल्याला करता येते. तुम्हाला तुमच्या मतदानातून तुम्ही दाखवून देऊ शकता तुमची ताकद की कुणाला काय दाखवायचं आहे ते, लक्षात आलं काय? त्यामुळं त्या माझी विनंती अशी आहे की कुणाबद्दलही काही न बोलता त्या ठिकाणी आपलं काम आपल्याला कशा पद्धतीने करता येईल हे करावं. त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून जे काय करावं लागेल, म्हणजे आज नुसता आदेश निघाला म्हणून आपल्याला थांबायचं नाही, तर हा एक जून पासनाचा जो फरक आहे तो फरक काढण्यासाठी त्यावेळी खऱ्या अर्थानं ताकद आपल्याला सगळ्यांना लावावी लागणार आहे. कारण त्यासाठी बजेटची निधीची तरतूद करावी लागणार आहे. आज तुम्ही बघताय की पगाराची तरतूद करताना सुद्धा पळापळ होते आम्हाला, त्यामुळं ते आपण करून घ्यायचं आहे. त्यासाठी आमदार म्हणून किंवा लोकप्रतिनिधी म्हणून आपण कुठेही कमी पडणार नाही ही ग्वाही या निमित्तानं देतो आणि आपल्या पाठीशी नेहमीच मी असणार आहे ही या ठिकाणी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.